मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आमची पूर्व आली आणि परून मी करतोय व्हिडिओ का नाही का परू? कशी असती बघा. आता परूला करायचे आमच्या भोजन, पण मम्मी म्हणली थोडा खणीभर फिरून आण परूची. मग आम्ही आलो इकडं वाटावर मित्रांनो. असं झालंय वातावरण, ऊन पडलंय आता. हो का, ढगा वातावरण होतं, आता लागले ऊन पडाय, तरी बी ढग वाहत्यात आहे. पर इकडे बघ, हस हश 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 हश. आणि चालू मी गँग बसलोय तिकडं, गँगकडनं येतो जाऊन झपुक झपुक मध्ये. असं आहे मित्रांनो, सकाळ सकाळ नियोजन काय नाही आज. रात्री झालेलं पावसामुळे आज निवांतच घरी. तर का बाला शिवरी न्यायला म्हणलं काढा व्हिडिओ परीसोबत एक मस्त पैकी. वाजतंय तिकडे कडा कडा. आद्या ही फटाकडं आटोमा मोडून बसल्यात गँग इथं. आटोमा मोडीत होती पोरं. झाले उडून आटोमा मस्तपैकी. हो काय वाटीत उडीत होती तो का दिसले. हा, असा विषय आहे मित्रांनो. चाललंय आपलं. आपा आपा कुठे गेला आपा? तो का अण्णा आला रानात? तो आपो आला, तो का अण्णा रानात ना आलं रे? आव.
गोंडा काढला का नाही तू?
कोण आलाय? अण्णा आले का? अण्णा, अण्णा म्हणा कुठे गेलता म्हणा अण्णाला? अण्णा,
अजून कष्टच करते.
अण्णाचं कष्टाला तोड नाही.
किती वाजता गेला अण्णा बरं का? 10 वाजता राईट आला अण्णा.
अरे ते टाइम बघूनच आता अण्णा मोबाईल आहे किशन.
7, 8, 9, 10, 7 ते 8, 8 ते 9, 3 तास खाल्ले.
अण्णा तब्येत टाइमच चांगली राहिली रे. कष्ट आहे सकाळनं घाम काढता येते. व्यायाम.
काम आता 2 तास केलं की दुपार पस्तर बायचंच काम केलं मला.
हा, इळाचं बायचं म्हण.
हा, इळाचं बायचं.
हम्म.
काय पडू?
काय परू अण्णा बघ बघ काय म्हणतात.
हो बाई, माझ्याकडे येतच नाही होय बाई. मग कधी घेऊ? मग कधी? मग कधी?
आणखी काय करते का तू तिथं? आंघोळ करायची तुम्ही आणखीला त्यांना अजून? ए, तू कवा करायचं आहे मग आंघोळ?
जायला लागेल आता. सध्या आज दिवाळी संपली ना मला.
उरका पटापटा उरका, उरका म्हणाव. अरे होय, उरक आहे आणखी आंघोळ. इतक्या वेळ असतं होईल का?
टिडिंग टिडिंग टिडिंग. हा काय आम्ही पळी होतोय हो का, लाथ आणली की पळते हो. टिडिंग टिडिंग चाललंय आमचं. हो का, असं चाललंय. खेळ चाललाय आमचा, खेळ चाललो आम्ही आता महागारी. एकाल्यांच्या गाठी बिटी घेऊन सगळ्यांच्या. होय फलो. मस्त मस्त तेरे ने. ट्रिंग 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 ट्रिंग. पप्पाकडे जायचं का? जायचं पप्पाकडे? हो, गाडी तुला खेळाय हो. मित्रांनो, भेटू लगेच. परीला देऊन येतो मम्मीकडे. चला मित्रांनो, परीला घरी देऊन आलो तिच्या मम्मीपाशी. आलो इकडं मस्तपैकी. आता ऊन पडलंय खटाखटमध्ये, मस्त झालंय असं वातावरण झालंय फ्रेश आणि मी बी झालोय फ्रेश. आता जेवण करायचं मस्तपैकी. आऊ 5-10 मिनिटात, 4-4.5 मिनिटाचा व्हिडिओ काढला होता. म्हणलं अजून 4-5, 5-5.5 मिनिटाचा काढला की आपण निवांत होतोय, काय अडचण नाही. आता आपलं हो इथलं की आपण काल काडवळ भिजवलेलं, आता ही वरिंब्याला बी पडलेलं सुद्धा उगवणार. कारण का माहिती का, आता पाणी गेलं ना पावसाने, वरिंब हे सगळे भिजलं. नाही तर असं पाणी पाटान दिलं नुसतं सारंच भिजतात, वरिंब भिजत नाही, असा विषय. त्यामुळे मग आता विषय खरंच भारी होतो. बाहेरच्या रानात बी गावात झालंय फिरावून, एकदा खुरापलंय तरी काँग्रेस ती भरपूर झालाय हो का. मोठं मोठं मोड झाल्यात काँग्रेसाचं. आता सध्या सुटलंय वार भरा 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 भरा. आणि गँग तिकडं अजून तिथंच बसलेलं आहे अण्णा आणि तीन. तो का दिसला का लिंबा खाली? ते काय उठा नाही तिथनं. हा सगळा विषय असा. महेशचं पप्पा दूध घालून आल्यात, तुम्हाला बघायचं का? तो का दिसला का पांढरे कपडे ते खाली खड्यात आले. असं सगळं आहे सकाळ सकाळ मित्रांनो आजचं नियोजन, बाकीचं नाही काय. असा विषय आहे मस्तपैकी. आणि आबा अजून काय आलं नाही. छेगो आलाय आमचा, आबा काय अजून आलं नाही. येते पण थोड्या वेळाने, 10-15 मिनिटात येते.
गार वारं सुटले मस्त. नारळ आणि तीन झाडं बघा. काल पाणी दिलं नाही, पण आज पावसाचं पाणी दिलं की लगेच नारळ आणि ते बघूच टाव करल्यात लगेच. पावसाच्या पाण्याची लय बी नाही पाहिजे, प्रमाणात पाहिजेत. लय असले बी उपयोग नाही, पाऊस मापात असले एक नंबर पिकाला त्याला. आणि आता दिवाळीत पडतोय पाऊस म्हणजे आश्चर्याचीच गोष्ट आहे. दरवर्षी दिवाळीत गारठा सुटतो, पण यावर्षी पाऊस पडतोय दिवाळीत. हवामान अंदाजाने सांगितलंच होतं दिवाळीत पाऊस येईन म्हणून, पण आलाच. विषय टॉपचा झाला मस्तपैकी. लयच गप्पा रंगले हे हे करूनच चालले तिकडे. मी बी जातो आता, माझे ते आल्यावर करतात म्हणायचं थोडक्यात. हो आहे असा विषय मित्रांनो. आणि आमची भाऊबीज अजून काय साजरी नाही करायची अजून. दीदी काल आली, बघू आता. मला वाटतंय आज किंवा उद्या करू, 2 दिवसात चाललंय नियोजन करायचं, करू मस्तपैकी टाकू करू, काय अडचण नाही. आणि आमचा आद्या काहीतरी खेळतोय, आणखी आंघोळ करते वाटतं. आणखीन काय अजून आंघोळ केली नव्हती, तुम्हाला मगाशी दावलं मी तिकडे. असा विषय आहे, बाकीचं नाही काय. तुका भाऊ गेला वाटतं घरी, आता काय आवाज येई नाही त्याचा. तुका भाऊ मोटर चालू कराय बी येतो, शिवरीने बी येतो, त्यामुळे त्याचं काय सांगता येत नाही, कसं बी होऊ शकतं. गेला वाटतं तो पण, जाऊन दे. गेला गेला तो गेला घरी. इथल्या ठेप्यावर पोर लिंबा खाल्ल्या ठेप्यावर गेलेत आज. तिथं ऊन लागतंय. काय झालंय, लिंबाचा पाला गळला, गळती झाली, मोठा झालाय वरनं, त्यातनं किरण डायरेक्ट टकोरावर पडतात ते, असा विषय होतोय. बाकीचं नाही काय. मला खांजवायला लागले, काय खांजवतंय काय माहिती शर्टात. असा विषय आहे मित्रांनो. टॉपमध्ये तो ते पेरूचं झाड बी आले, तुम्हाला दावतो थांबा मस्तपैकी. हो का, ते दिसलं हो का? इथं वाट ठेवली तो कबान तिकडे राहणार जायला. हे असा विषय आहे मस्तपैकी. इथं आल्या जेवढं प्रसन्न वाटतं ते कुठंच वाटत नाही. इथं हराळी हो का, दिसले का? असा हराळीचा विषय आहे. कडक कोपऱ्याने थोडा थोडा.
हो, मस्त पस्त मध्ये असं आहे मित्रांनो सकाळ सकाळचा विषय. अण्णाचं काम अण्णा करून आल्यात. आमचं अजून काय काम ना काय धंदा नाही सकाळ धरणं. ते कसं झालंय, तरुण पिढी बसतीन म्हातारी कामं करतात असा विषय झालाय. आम्ही काय काम करीत नाही. अण्णा आबा किती बी कामं करतात. करतो आम्ही बी तशी बरं का, पण रोज कंटिन्यू नाही. काम असलं तर काम करतो, करावं लागतंय. काय करता, शेतकरी म्हणल्यावर तेवढं तर करणं भाग आहे ना, असा विषय आहे. आणि काहीतरी असा आहे विषय. मस्तपैकी वायरी लोंबकळायला लागल्यात खाली. हो का, इथं बाहेर शेटच्या वायरी गेल्यात, ही लोंबकळतात ते खाली. मला वाटतं का फाट्यातनं लिंबाच्या निसटल्यात त्यांच्या बोरच्या वायरी. इथं बोरला आणि एक मोटरला गेली. इकडे विहीर बी आहे, तिकडे नेलंय कनेक्शन. त्याचा विषय आहे थोडाफार तो. आणि आपल्या तुरीच्या फुलाचं मला टेन्शन यायला लागलं मित्रांनो. आता असलं वातावरण म्हणल्या फुलगळती होती असल्या वातावरणाने. बघू आता कसं होतंय काय. आता सध्या फुलाचं जास्त बहर आहे, कुठंतरी शेंगा लागल्या ते फुलं लय फुलं आहेत क्वचित कुठंतरी. हो. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि आपण डायरेक्ट भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.